राव चावडी वरी वरी. तुम्ही ऐकाला न गे, तुम्ही ऐकाला न, तुम्ही ऐकाला न. आले लवारी सुतारी दोन्ही भांडत्या गेल्या राव चावडी. तुम्ही ऐकाला न थोर. ए, मी तुला या गावचं बोलत खाऊ देणार नाही.
अगं मी तुला बालूचा खाऊ देणार नाही माहिती का?
अगं मी तुला या गावचं बोलत खाऊ देणार नाही म्हणजे नाही.
अगं मी तुला या गावचा अजिबात बालूचा खाऊ देणार नाही.
हे गाव काही तुझ्या बापाचं नाही.
अगं गाव का तुझ्या बापाचं आहे का गं?
अगं गाव काही त्या बापाचं नाही.
गाव का त्या बापाचं आहे काय होय गे?
बाई, कोणाला बोल राहिले तुम्ही?
मी म्हणते गाव काहीच्या बापाचे का?
गाव दोघीच्या बापाचं नाही,
बापाचं आहे का?
तो या बापाचं नाही, तिच्या बापाचं नाही.
मग
तुमच्या दोघीचा झगडा इथं मिटणार नाही.
मग पाटलाच्या वाड्यावर का?
तुम्ही पाटलाच्या वाड्यावर चला. हा चला.
बर बर हम्म.
चला पाटलाचा वाडा. द्या आवाज पाटलाला,
बर बर
द्या आवाज.
दे गावात.
अगं दे ना.
मला काय गरज पडली, काय गरज पडली?
मला काय करायचं ना, दे ना.
हा दे आवाज.
अगं दे ना.
अरे ए पाटल्या, आवाज नाही झाला. पाटील कुठं राहणार नाही.
अहो पाटील, अहो पाटील,
काय आवाज देते का? आणि हक्कण्या मानाची. अहो पाटील,
पाहायचा आवाज. अहो पाटील, तुम्ही तोंड पाहून काम करता का? आ?
झालं काय?
अहो पाटील, मी दोन आवाज दिले तरी आले नाही आणि हिच्या एका आवाजामध्ये.
अगं पाटील मागच्या घरात हागत होती.
मागा मागा आमचा बाथरूम आहे, बाथरूम आहे.
अहो का? अहो पाटील, तुमचं सुटलं म्हणे.
नाही, पक्का बांधले.
अ पाटील,
पाटील तुमचं सुटलं ना, सुटलं ना
बाई वरून बेल्ट आहे.
अहो पाटील, तुमचं कळं सुटलं म्हटलं.
पाटील?
हा
तुम्हाला नेमकं काय हो युवाचं तर गरमत आहे घालून आले लहान लेकराचं तुम्ही.
काय झालं हे? काय गडबडीत तुम्ही हाका मारली तर पोरं तुम्ही
हे काय? पाटील मानवरा, पाटील मानवरा,
हा
अगं पाटील महानवरा,
काय
पाटील मानवरा.
अगं पाटील महानवरा.
होतो तो घेता.
तसं नाही म्हटलं पाटील, आमचा नवरा भारी असं म्हटलं.
हा, भारी म्हणा ना तुम्ही. हा भारी म्हणा. ही का ग?
काय?
तू कोण आहे?
अग अहो पाटील,
आ, तुला कोण येते?
दोन मिनिटं थांबा.
बाय बाबा, ही ही कोण आरडू राहिली? मग घिसडीन तरी आरडू राहिली. पाटील तो ओळखलं.
पाटील तुम्ही मला ओळखलं का?
मी कशाला पाहू बघतो ना.
मी नाही का त्या लव्हाराची माळी.
हा
माळी माळी
हा हो, अगं माली
माळी हा
माली माली,
मा माळी म्हणल्यावर ते उठल ना या.
अगं माली माली म्हटलं पाटील.
माली महाली, तू महाली आणि तू का
हा हा हा
अहो पाटील, मला नाही ओळखलं बाया.
मा काय काम पडलं बा पाटला?
काय बाया, आमच्या दारावर गेले आणि हा.
आणि परदेशी ते हा बकडे आणायला तुम्ही ते पलीकडे बकडे आंबे.
तुमच्याकडून पकडे नाही, आमच्या वाड्यावर गेले आणि मला पाहून टुकमुकू हसले ना बाया.
हा
तुम्ही गाला
हा असले असेल असले असेल.
नाही नाही, पण बाई बापला चेहरा हसताय.
नाही नाही, पण मला पाहू ना, मला नाही ओळखलं. अहो त्या लंगड्या सुताराची माली म्हणते मला.
वा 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 वा, ही लवाराची कलीन ही माली.
इथं काय लावलं?
काय का मग इकडं पाटला घरी काय आली?
ओ पाटील, आम्ही नाही का आमच्या नवऱ्याचं बोलत नाही आली.
काय बोलत, काय बोलत, कशी बोलती बाय ह्या रान. तसं नाही पाटील, मी
बरं लचंड करायला आले का नाही आपल्या घरी? हा काय भानगडी?
पाटील आम्ही तुमच्या वाड्यावर काय आलो. ही म्हणती महानवरा भारी, ह्याकण्या मानाचं कुणीकडे पातळ कुणीकडे चालत, महानवरा भारी म्हणत.
आ अहो पाटील, महानवरा किती भारी आहे हो पाटील.
आव पाटील, पाटील तसं नाही, माझा पण नवरा लई भारी आहे, लई हुशार आहे.
काय करतो तुमचा नवरा?
त्या कामगिरी आपल्या आपल्या नवऱ्याची.
सांगू?
विचारायला काय करतो?
अहो पाटील, माझा नवरा काय करतो माहिती का? असं एवढं मोठं लोखंड कधी असलं ना, एवढं,
एवढं
सळायला होता काय?
अहो पाटील, असं एवढं लोखंड असलं ना, त्याला ठोकून ठोकून ठोकून
हा बाई, मला चमक नाही राहिली.
असं एवढं एवढंच करतो हो पाटील.
वा रे वा, लोखंडाची कामगिरी.
तो बया त्यांचं विचारलं का बया?
आणि तो का बापरे, मी जरा शिकेले काय गो? हा? नाही, हा, हा, त्यांचं त्यांचं म्हणती
हा ती शिटीतली ना मग.
तिथली
अहो महानवरा पाटील, एवढं कधी लाकूड असलं ना त्याला असं तासून तुसून घोळून घाडी असं बारीक बनवतो. तुमच्या दात जर खिटी वासायची असेल ना, या माझ्या नवऱ्याकडे सकाळीच.
चांगलं खिडकी माझ्या दाताला बसून द्या. आपापल्या आपल्या नवऱ्याची कामगिरी सांगा आणि जी भारी भरण तिला जास्त प- पन्नास पेंडी शिल्लक.
अहो पाटील, तिला विचारा पहिलं. पाटील, माझा नवरा कधी भारी भरला मग मला हा
तुला पंचवीस पेंड्या शिल्लक.
बाई आणि आमचे ते कधी भारी भरले तर किती देणार?
बाई हे हे काय भानगड आहे?
बाई आमचे ते कधी भारी भेटले तर किती देणार?
तुम्हाला देऊ पन्नास शंभर.
पाटील तुम्ही लय तोंड पाहून काम करते हो पाटील.
पाटलाला माहिती का?
असंच आहे ना मग, असंच आहे ना पाटील. ऐकून घ्या माझ्या नवऱ्याची कामगिरी. अहो मीच भारी भरणार ग, मी भारी भरणार.
अगं मी भारी भरणार मी. हा. ए पाटल्या.
का तुम्हाला काय तुमच्या डोक्यात आहे का पाटील घ्यायचा नेमकं आहे काय?
पाटील, अ पाटील ऐकून घ्या माझ्या नवऱ्याची.
हा हो
अहो असा लंगडा आहे वा नवरा.
हा.
पाय असं या लावर मी ते पोरगा दिला थोडं कोंबडं हिंडू राहील.
पाटील अहो असा लंगडा आहे पण अशी कामगिरी बनवतो ना, लई भारी कामगिरी करतो.
हा
सांगू का? आ अना माड्या हैल्या म्याचा बांधिल्या अना माझ्याला करा वरी वरी. सावलीत माड्या आयल्या म्याचा बांधिल्या
माझ्या लाकडावरी
सावलीत लान थोर ग.
ओ पाटील हिला सांगतायत काही? पाटील हिला सांगतायत काही? ही माझ्या नाकात बोट घालू लागले.
नाक पान हिचं पाना नाक
पाय ना, त्यापेक्षा कसं सरळ आहे बाय.
चपट्या नाकाची.
हा तू एका वय गे टकलेवानाची.
नाकाचं नाकाची नाकाची जाऊ त्या पोट पण जिबीची बरोबरी करा.
काय म्हणली काय म्हणली का?
माड्या आयल्या म्याचा बांधिल्या माझ्या लाकडावर सावलीत लान थोर ग.
वरी
आता सांग कशाचं आहे का काही नवऱ्याचं तिथं? हा काय पाहती का?
काही नाही की
अहो, एवढ्यानीच भारी भरली काय तू? आ? होय का?
हातान तेल नाच न गौरी.
अगं माझ्या आईल्या तो ग बांधिल्या तुझ्या लाकडावरी वरिया. वरी रामा माझ्या रामा.
वाकच किटू कोणाचं वाकच किटू कोणाचं वाकच किटू कोणाचं माझ्या हयल्या तो ग बांधिल्या
वाकच किकरू कोणाच्या मौरा
दादी.
तिच्या कधी नवऱ्याचं वाकड टिकवू
होय गे? ए, ए, बिगर बुचुडीची रांड. आ आ अगं आहे का तो काय आहे का?
तिला बोला नका लावत. बिगारा बुच्चड्याची म्हणते का मा नवरा मला अजून बिगारा बुच्चड्याची म्हणली नाही. हा की सत्त गजरा गाव भर नजरा.
होय गा?
हा दोन्ही आग होती सुराय म्हणाय. हा
सांग.
अगं तुला यायना जायना काही तुला नाही या गावातला नाही.
जर कधी समजा काय म्हणली का काही समाधान? हा, आपापल्या नवऱ्याची कामगिरी ही म्हणती. आता जर कधी हिचा वाकस किकरू कधी नसतं तर तो या नवऱ्यानं का झाडाचे झाड बसले असते घरावर. मग वाकस तिकडे ती खांदा ते मोडले जाते, बरोबर बसले जाते. हिचा नवरा भारी भरला.
पाटील
हा
पाटील, आओ पाटील,
पाटील इकडे आली का?
हा हा
अलीकडे या म्हणून राहिले.
पाटील या ना लगी.
हा दमदार अजून बाकी.
पाटील एकच प्रश्न टाकला तर लगे भलती उड्या मारायला लागली.
हा हा
अहो माझ्या नवऱ्याचं अजून पुष्कळ बाकी आहे.
अहो काय बाकी आहे?
सांगू दे ना, सांगू दे ना, तुम्ही बीपी वाढत बरोबर
हॅलो अगं दुकानाला लागे कपाट ठोकी रे आणि माझ्या लाकडा वरी वरी ना.
बाई माझ्याला कडावरी ग.
कडी कोणा कोणाचा दुकानाला गा कपाट ठोकिली माझ्या लाकडावर, याला कशाचा आधार ग? पाटील कमॉन. ती काय म्हणती
काय?
बाई?
हा
आता सगळी दुकान माझी लाकडाची आहे, सगळं काही लाकडाची, काय आहे तिथं?
काय तिथं?
अहो पाटील, माझं काय नाही का?
इथं काही नाही का?
सांगू सांगू
काय हो?
अगं दुकानाला ग कपाट ठोकिले तुझ्या लाकडावरी वरी. वरी रामा रामा रामा.
कडी कोणा कोणाचा कडी कोणा कोणाचा कडी कोणा कोणाचा दुकानाला ग कपाट ठोकिले तुझ्या लाकडावरी मावरारी
कडी कोणा कोणाचा
आओ पाटील,
कधी कडी कोणाला असता
बाई
हिची दुकान
सगळी उघडी झाली असती.
या बाबानी, या बाबानी,
बाई
त्या बाबाने पिढ्या नेल्या असत्या,
या भैयानी,
बाई
त्या भैयाना पुड्या नेल्या असत्या
या
हा
आणि या भैयाना बिस्किट नेले असते.
अगं काय ग तो?
ऐकून घे मायनवरीच किती बाकी अजून. हा अगं कुंभाराचा ग चाक फिरत अन माझ्या लाकडावर वर
बाई माझ्या लाकडावरी याला कशाचा याला कशाचा याला कशाचा कुंभाराचा ग चाक फिरत माझ्या लाकडावरी याला कशाचा
कशाचा आधार ग दादी?
ए भैयाना.